नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर खरीप पीक pik vima आणि रब्बी pik vima तर असं दोन्ही प्रकारचे पीक विम्याचं जे काही वाटप आहे ते आता सर्वसाधारणपणे चालू झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये काही शेतकरी पात्र झालेले आहे तर काही अपात्रसुद्धा झालेले आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर आता केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही दोनशे बावीस कोटीचं वाटप होतं तर ते सुद्धा आता झालेलं आहे. आणि आता त्याचबरोबर अद्यापही अजून काही जे पीक विम्याचं वाटप आहे ते आज चालू झालेलं आहे. आणि यामध्ये एक रुपया भरून जी पीक पाहणी केलेली होती, म्हणजेच एक रुपया भरून जो पीक विमा काढलेला होता तर त्याला शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद दिलेला आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती आता त्या शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप देखील मिळत आहे. तर त्याच्यामध्ये जे काही आपलं नुकसान झालेलं आहे तर या नुकसानीमध्ये सुद्धा बहुतेक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती झालेल्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवरती आता हा pik vima दिला जाणार आहे. तर यामध्ये बावीस जिल्हे आहे आणि बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी मिळणार आता दोन हजार सहाशे साठ रुपये. तर काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून तुमचासुद्धा जिल्हा याच्यामध्ये निघू शकतो आणि तुम्ही जर या पीक विम्यापासून वंचित असाल तर तुम्हालासुद्धा या पीक विम्याचा मोठ्या प्रमाणावरती फायदा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून पडलेला पावसाचा खंड आणि त्यानंतरची झालेली अतिवृष्टी, तर यामध्ये बहुतेक शेतकऱ्यांची पिकांची खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. आणि त्याच ब पार्श्वभूमीवरती आता शेतकऱ्यांना दिलासा काहीतरी म्हणून तर आता हे पीक विम्याचं धोरण केंद्र सरकारच्या माध्यमातून अवलंबवलेलं आहे. तर यामध्ये काही पीक विम्याच्या कंपन्या आहे त्यांनी आक्षेप देखील घेतलेले होते आणि ज्या जिल्ह्यांमध्ये आक्षेप घेतलेले नव्हते त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पहिलाही टप्पा मिळालेला आहे आणि दुसराही टप्पा मिळालेला आहे. परंतु ज्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या पीक विम्यावरती कंपनीने आक्षेप घेतलेला होता तर ते शेतकरी अद्यापही वंचितच आहे. तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा या बावीस जिल्ह्यातील पीक विमा वाटपाचा सुरुवात झालेला आहे. तर या बावीस जिल्ह्यांना जी काही नुकसान भरपाई आहे ही मंजूर देखील करण्यात आलेली आहे. यामध्ये सोयाबीन पिकाचं जे काही सर्वात जास्त नुकसान झालेलं होतं तर त्या पिकाला सुद्धा आता मोठ्या प्रमाणावरती नुकसान भरपाई मिळत आहे. तर यामध्ये येलो मोजॅकचा जो प्रादुर्भाव होता तर त्याच्यामध्ये सुद्धा बहुतेक सोयाबीनची पिकं ही उद्ध्वस्त झालेली आहे. आणि त्यानंतर कसेबसे शेतकऱ्यांनी पिकं वाचवले तर त्याच्यामध्ये आता अतिवृष्टी झालेली आहे. तर त्या अतिवृष्टीमध्ये सुद्धा हे भरपूर नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये सोयाबीन हे राज्यातील खरीप पिकामध्ये प्रमुख पिकांपैकी एक पीक आहे आणि यामध्येच शेतकरी गटाने प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत सोयाबीन पिकासाठी pik vima काढलेला होता आणि त्याचमुळे आता राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या योजनेअंतर्गत सोयाबीन पिकासाठी pik vima जो काढलेला आहे तो आता तातडीने त्या पीक विमा कंपन्यांना आदेश देऊन या त्या जे काही पात्र शेतकरी आहे त्यांच्या खात्यावरती जी काही रक्कम वितरित करण्याचे आदेश दिलेले आहे तर ते सुद्धा आता पाळण्यात आलेले आहे. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता तर बीड जिल्हा, तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पस्तीस कोटी रुपयांचा जो काही pik vima काढण्यात आलेला होता तर त्यामध्ये सुद्धा दोन हजार सॉरी सव्वीस हजार पाचशे हेक्टर सोयाबीन पिकावरील जे काही नुकसान झालेलं होतं तर ते मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. आणि हाच पीक विमा धारक शेतकऱ्यांना आता आगाऊ रक्कम देण्याची सुद्धा आजपासून सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये जिल्हाधिकारी व कंपनी यांच्या माध्यमातून यांना आश्वासन देखील देण्यात आलेले आहे. आणि त्यानंतर हात उस्मानाबाद, तर उस्मानाबादमध्ये सुद्धा उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये सुद्धा परभणी, जाम, उमठा, बडेगाव, टाकळी, इंगळी, परभणी, त्याचबरोबर हातगाव, कसमपुरी, सावनी आणि या अग्रिम व शहरी विभागांसह राज्यात जिल्ह्यातील छत्तीस जे काही विमा छत्तीस हेक्टरवरील जो काही विमा काढलेला आहे सोयाबीन पिकासाठी तर आगाऊ पीक विमाची मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. आणि यामध्ये सुद्धा ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याचा हप्ता भरलेला आहे अशा शेतकऱ्यांना सुद्धा आता जी काही अग्रिमची रक्कम आहे ती लवकरच त्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे असे निर्देश सुद्धा कंपन्यांच्या मार माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. तर त्यामध्ये याचबरोबर लातूर जिल्हा असेल तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा महन्सी, ब्राह्मणी, बुद्रुकवाडी, धानोटा, ओडी, आडगाव, चारठाण, पूर्णा, त्याच्यानंतर कलेश्वरी, चुडाव, कतलगाव, पालम, <coughs> चाटोती, वसमत, वाळुंज, कुष्टा इत्यादी जे काही गावातील शेतकरी आहे या सोयाबीन पिकासाठी तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा आता ही वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. आणि त्यानंतरचं जे आहे ते म्हणजे देऊळगाव, इटखेड, चिखलठाणा, त्याच्याबरोबर नाटेगाव, मानवत, कोहोळी, तापोळी खुर्द, दाभडगाव, गंगाखेड, त्याचबरोबर महतपुरी, मातनी, तामसगाव, पिंपळदरी, त्याच्याबरोबर सोनपेठ, आवळगाव, सेलगाव आणि वडगाव. तर असे जे काही अनेक गावं आहेत त्याच्यामध्ये सुद्धा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या आदेशानुसार जी काही पीक विम्याची रक्कम आहे, खरीप पीक विमा असेल किंवा आपला जो अग्रिमचा जो काही पीक विमा असेल पंचवीस टक्के म्हणा, पंच्याहत्तर टक्के म्हणा, तर त्याची जी काही रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच जमा करण्यात येईल असे निर्देश देखील राज्य सरकारने केंद्र सरकारकडे व्यापक पीक विमा संरक्षणासह संपूर्ण राज्यात दुष्काळ जाहीर करून ही नुकसान भरपाई जी आहे ती नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना देण्या देण्यात यावी. तर यामध्ये सुद्धा अशी विनंती देखील केलेली आहे. तर मित्रांनो, हे होतं बावीस जिल्ह्यातील पीक विम्यासंदर्भाचं अपडेट. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि असेच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.